आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
शेतजमिनीच्या वादातून एकावर विळ्याने वार, देशिंग गावच्या हद्दीतील घटना. तू आमच्या शेतात ऊसाची लागवड करायची नाही, ही जमीन आमची आहे. या वादावरून मारहाण करून विळ्याने वार करून सोपान ज्ञानदेव पाटील वय 35 राहणार बोरगाव तालुका कवठेमहांकाळ यांना जखमी केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना काल सकाळी 9 वाजता घडलेली आहे. देशिंग तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत सोपान पाटील यांची गट क्रमांक 278 मध्ये शेतातील हिस्सा आहे. यावेळी सोपान पाटील हे आपल्या कामगारांसोबत काल दिनांक 2 रोजी सकाळी 9 वाजता शेतात ऊसाची लागवड करीत असताना सोपान पाटील यांचे चुलते किसन पाटील, त्यांचा मुलगा रामराव पाटील व त्यांची पत्नी वैशाली पाटील हे तिघेजण येऊन आमच्या जमिनीच्या हिस्स्यात ऊसाची लागवड करायची नाही, ही जमीन आमची आहे असे म्हणत जमीन आमची आहे, तुमचा काही संबंध नाही असे सोपान पाटील म्हणाले असता तुझी कुठली जमीन म्हणून सोपान पाटील यांचे चुलते किसन पाटील, रामराव पाटील यांनी खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून रामराव पाटील यांनी त्यांच्या हातातील विळ्याने डाव्या हाताच्या अंगठ्याजवळ व बोटाजवळ वार करून जखमी केले. यावेळी किसन पाटील, रामराव पाटील व वैशाली पाटील यांनी धक्काबुक्की करून शिवीगाळ करून दमदाटी करून निघून गेले. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात किसन बाळा पाटील, रामराव किसन पाटील, सौ वैशाली रामराव पाटील यांच्या विरुद्ध कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.